श्री संत नामदेव पोलीस ग्राउंडवर आंतरराष्ट्रीय योग दिन उत्साहात साजरा. जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांच्या हस्ते योग डेज उद्घाटन. हिंगोली, आज जून 21 आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त संत नामदेव पोलीस ग्राउंड येथे भव्य योग कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे उद्घाटन जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांच्या हस्ते पार पडले. याप्रसंगी आमदार तानाजी मुटकुळे अध्यक्षस्थानी होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून माजी खासदार शिवाजी माने, पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, अप्पर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील, तहसीलदार श्रीकांत भुजबळ, शिक्षणाधिकारी प्रशांत दिग्रसकर, नगरपरिषद स्वच्छता विभागाचे बाळू बांगर, क्रीडा अधिकारी मारावार, तालुका क्रीडा अधिकारी मोठीकर यांची उपस्थिती होती. पतंजली योग समितीच्या ज्योती वाघमारे यांच्यासह समितीचे पदाधिकारी, विविध शासकीय विभागांचे अधिकारी, कर्मचारी आणि नागरिक मोठ्या संख्येने या योग सत्रात सहभागी झाले. कार्यक्रमात विविध योगासनांचे सादरीकरण करण्यात आले आणि योगाचे महत्त्व अधोरेखित करण्यात आले. हिंगोली लाईव्हसाठी चंद्रकांत वैद्य, मुख्य संपादक, हिंगोली.
हात जमिनीला टेकलेले, दोन्ही पाय वरच्या दिशेने 90 अंशाच्या कोनात जातील. वरच्या दिशेने सरळ 90 अंशाच्या कोनात. हात, तळहात आपले जमिनीवर, पाय स्ट्रेट, तळपाय आपले असे आकाशाकडे ऊर्ध्वगामी होतील. Very good. ज्यांना शीर्षासन जमत नाही, अर्ध हलासन, हलासन जमत नाही, त्यांनी हे आसन करायचं आहे, अर्ध हलासन. शीर्षासनचे लाभ आपल्याला भेटतात, ब्लड फ्लो वरच्या दिशेला व्हायला लागते. Very good. सगळ्यांनी आदर्श स्थिती घेतलेली आहे. रिलॅक्स. परत एकदा करूयात. एक, श्वास घेत स्थिर स्थिर सुखम आसनम. आसनांमध्ये स्थिरता आली तरच त्या आसनाचे फायदे आपल्याला मिळतात. रिलॅक्स. दोन.
विनंती करेल, जिल्हा पोलीस अधीक्षक साहेब आपल्याला दोन शब्दामध्ये शुभेच्छा देतील.
आजच्या या आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त उपस्थित माननीय आमदार श्री मुटकुळे साहेब, श्री माने साहेब, पतंजलीचे सर्व योग प्रशिक्षक, संयोजक, उपस्थित सर्व नागरिक, उपस्थित SRPFचे अधिकारी, जिल्हा पोलीसचे अधिकारी, सर्व प्रशासनाचे अधिकारी आणि आमचे सर्व अंमलदार, आज सर्वांना आपल्याला योग दिनाच्या, आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज जसं आमदार साहेबांनी सांगितलं, कलेक्टर साहेबांनी सांगितलं, आंतरराष्ट्रीय योग दिन हा नित्य असावा आणि आपल्या जगाला आपण दिलेली जी काही एक मोठी भेट आहे ती आपण सुद्धा स्वीकारावी आणि आपल्या आयुष्यात अंमलात आणावी, एवढे सर्वांच्या वतीने विनंती करतो. प्रशासनाच्या वतीने सर्वांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
च्या दिवशी एक स्वास्थ्य
प्राण मुद्रा और वायु मुद्रा के साथ ये प्राण मुद्रा राइट नासिका बंद करें, लेफ्ट से भरे.
आणि यामध्ये
हमेशा लेफ्ट से भरते हैं, क्योंकि प्रारंभ में हमने जो योगाभ्यास किया है उससे हमारा दिमाग शांत हो जाए, ठंडी हवा ब्रेन को मिले।
प्रशासनाचा पण धन्यवाद करतो की त्यांनी त्यांचं ग्राउंड जे आहे ते आपला योग प्रतिष्ठान आणि योग क्रियेसाठी उपलब्ध करून दिला.
तो लेफ्ट से भरते हैं, राइट से छोड़ते हैं, राइट से भरते हैं, लेफ्ट से छोड़ते हैं।
आणि त्याचबरोबर मी माननीय आमदार साहेबांचा पण धन्यवाद करतो की ते त्यांनी त्यांचा टाईम देऊन ते या ठिकाणी योग करून आले.
तो राइट से भरते हैं तो गर्म हवा शरीर के अंदर जाएगी, लेफ्ट से भरते हैं तो ठंडी हवा अंदर जाएगी, लेफ्ट से भरते हैं तो राइट ब्रेन को ऑक्सीजन मिलेगा, राइट से भरते हैं तो लेफ्ट ब्रेन को ऑक्सीजन मिलेगा।
आणि सर्व हिंगोलीकर नागरिक आणि SRPF चे जवान यांचा पण सर्वांचा मी धन्यवाद करतो, आभार प्रकट करतो की त्यांनी आजच्या दिवशी हिंगोलीमध्ये आंतरराष्ट्रीय योग दिवसाच्या निमित्ताने म्हणजे त्याला चांगल्याप्रमाणे साजरा केला आणि खूप खूप त्यांना आकर्षण प्राप्त केला.
ऐसे उल्टा पुल्टा अनुलोम विलोम का अर्थ ही है उल्टा पुल्टा। तो ऐसे अनुलोम विलोम जिससे मेमोरी बढ़ेगी, आंखों के लिए फायदा होगा, हार्ट के लिए फायदा होगा अनुलोम विलोम के माध्यम से।
धन्यवाद.